परका माणूस सुद्धा पुण्यामध्ये स्थायिक होऊ शकतो, परका माणूस सुद्धा पुण्यामध्ये सेटल होऊ शकतो, परका माणूस हा पुण्यामध्ये पुणेकर होऊ शकतो. तर मग परका माणूस पुण्यामध्ये खासदार का होऊ शकणार नाही? आणि तसंही बाहेरच्या माणसालाच खासदार म्हणून आता संधी मिळते की काय, अशी कुजबूज तमाम पुण्यातल्या राजकीय पक्षांमध्ये सध्या सुरू आहे. कारण केंद्रात सत्ता असणाऱ्या पक्षाच्या नेत्यांनी एकाला शब्द दिलाय की जा तू कामाला लाग, आणि तसं सांगितल्यानंतर त्या माणसाने भाड्याचं घर घेऊन, भाड्याचं ऑफिस घेऊन कामाला सुद्धा सुरुवात केली. अस्वस्थता त्यांच्याच पक्षात आहे अशी नाही, अस्वस्थता त्यांच्या विचारांच्या लोकांमध्ये सुद्धा आहे. कारण आमच्या इथले पुण्यातले विद्यमान जे गुडघ्याला कमरेला बाशिंग बांधून कधीपासून बसलेत, मला खासदार व्हायचंय, मला खासदार व्हायचंय. म्हणजे साधारणतः 2-3 वर्षापासून काही लोकांनी तर वेगळी वेगळी पदं भूषवली महानगरपालिकेतली, पण त्यांना खासदारकीचा मिस कॉल सतत येत होता. विद्यमान खासदार हे आजारी असल्यामुळं कदाचित ते बोलू शकत नव्हते, पण लोकांच्या मनामध्ये ज्यांनी खरंच प्रत्येकाच्या हृदयात जागा केली होती असा भाऊ माणूस पुण्याचा खासदार असल्यामुळं सगळ्या पक्षांशी त्यांचं अत्यंत मित्रत्वाचे संबंध होते. दुसऱ्या पक्षातले शत्रुत्वाने वागणारी माणसं सुद्धा विद्यमान खासदारांचे चांगले मित्र सुद्धा होते. परिस्थिती बदलली, भूमिका बदलल्या पक्षाच्या नेत्यांच्या आणि विचारांच्या सुद्धा. आता परिस्थिती त्याच्या पुढे गेली. आता तेच विद्यमान खासदार आकस्मिक मृत्यू झाल्यामुळं जागा रिक्त झाली, पोटनिवडणूक लागली नाही. पण आता लोकसभेच्या 2024च्या निवडणुका आल्या आणि आता खासदारकीचे स्वप्न प्रत्येकाला पडू लागले. प्रत्येक जण आपल्या आपल्या राज्यातल्या सर्वोच्च नेत्यासोबत, केंद्रातल्या मोठ्या नेत्यासोबत आपलं आपलं कनेक्शन शोधू लागले. पण सत्ताधारी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदावर असणारा माणूस अचानक राजीनामा देऊन ज्यावेळेस वरिष्ठांनी शब्द दिलाय म्हणून पुण्याकडे येऊ लागतो, त्यावेळेस मला पहिल्यांदा आठवण झाली, कोथरूड सुद्धा परक्या माणसाचाच आमदार आहे. बाहेरच्याच माणसांनी कोथरूडमध्ये सुद्धा ताबा मारला.
त्यांना मिळालं पाहिजे का? तर 100% मिळालं पाहिजे. शेवटी पक्षाने दिलेली जबाबदारी कुठलाही कार्यकर्ता प्रामाणिकपणे पार पाडतच असतो. 2 नंबरला असणारा नेता फक्त अंतर्गत चढाओढी आणि घडामोडीमुळं कधी 10 नंबरला फेकला गेला कळालंच नाही. तसं तर त्यांच्याकडे पुण्याचं खासदारपद सुद्धा होतं, अर्थात पालकमंत्रीपद. आणि पुण्याच्या पालकमंत्री पदावर असणारा माणूस अचानक ज्यावेळेस पदावरून बाजूला जातो त्यावेळेस परत एकदा वापस आपल्या आपल्या कोल्हापूरला जावं लागते की काय अशी ही चर्चा होत असताना, कारण कसब्यामध्ये त्याच माणसाने जो उमेदवार दिला होता, वरिष्ठांना शब्द दिला होता की मी निवडून आणील म्हणून, परंतु अचानक कसब्यामध्ये जो काही विद्यमान सरकारचा घात झाला, अर्थात लोकांनीच स्वीकारलं नाही, त्यांच्या पक्षाचे मतदार म्हणून ज्यांना ते विसंबून आपलं समजतात, त्यांच्यावर अवलंबून आहेत, त्या लोकांनी सुद्धा अचानक विरोधी पार्टीच्या कसब्यामध्ये who is शब्द वापरला गेला आणि आमदार निवडून तिथं लोकांनी दिला. कारण तुम्ही एखाद्याचा ज्यावेळेस अवमान करता, त्याला निग्लेक्ट करता, त्याला दुर्लक्षित करता, त्यावेळेस मात्र शक्ती ऍक्शन मोडवर असते, वेगळं सांगायची गरज नाही. आणि आता Pune लोकसभेला सुद्धा तशीच परिस्थिती कदाचित निर्माण होऊ शकते. स्पष्टच बोलायचं झालं तर भाजपने बाहेरचा व्यक्ती खासदार म्हणून ज्यांना शब्द दिलाय उमेदवारीचं तिकीट देण्यासाठी, हो फक्त कामाला लागण्याच्या ज्यांनी सूचना दिल्यात ते कामाला लागलेले असताना त्यांना आता तर स्वप्नच पडत असतील की मी खासदार 100% होणार, कारण विरोधकांकडे एक वाक्य तर नाहीच, पक्षांतर अंतर्गत बंडाळी गटबाजी तर आहेच, पण सोबतचे पक्ष दोन दोन ह्याच्यात विभागले गेले. स्पष्टच बोलायचं झालं तर काँग्रेसमध्ये अंतर्गत लाथाडीनं काँग्रेस हातबल आहे, मग ते राज्यात आहे, देशात आहे, पुण्यात सुद्धा आहे. त्यांची जर बैठक झाली तर दुसऱ्या दिवशी बातमी असतेच. ह्यांच्यातच अंतर्गत प्रचंड वादविवाद होते, हे मी नाही सांगत, छापून येतंय सगळं. आता त्याच्या पुढे जाऊन पाणी तापलंय. एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, ओरिजिनल राष्ट्रवादी ही त्या काँग्रेस सोबत आहे. एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, ओरिजिनल शिवसेना काँग्रेस सोबत आहे. पण ओरिजिनल जरी काँग्रेस सोबत असला आणि Pune लोकसभेची जागा जरी काँग्रेसकडे असली तरी उमेदवाराचं काय?
उमेदवार अजूनही ठरत नाही. जसं काँग्रेसला देशाचा प्रधानमंत्री पदाचा चेहरा अजून ठरत नाही, संभ्रमावस्था आहे. इंडिया आघाडीचं तर तुम्हाला माहितीच आहे, देशामध्ये इंडिया आघाडी सत्तेवर येणार आहे असं प्रत्येकाला वाटत असलं तरी सत्ताधाऱ्यांना सुद्धा वाटतंय, राज्यातल्या आणि देशातल्या सुद्धा. फक्त समन्वयाचा अभाव असल्यामुळं कदाचित काय होईल माहित नाही. आता काँग्रेसकडे उमेदवार कोण आहे याचं जर संशोधन केलं तर मागची जी चूक आहे ते परत करणार आहेत का? इथं अभ्यास करत असताना बाय देण्यापेक्षा दगडापेक्षा विटकर मऊ म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला होता. आता त्याच्या पुढची परिस्थिती आहे, कदाचित विद्यमान खूप दिवसांनी वर्षांनी म्हणा पुण्यामध्ये काँग्रेसने खातं उघडलेलं जरी असलं तरी त्यांना सगळ्या लोकांचा जरी पाठिंबा आणि सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तिकीट त्यांना देतील असं अजिबात वाटत नाही. किंवा तुम्हाला माहितीच आहे की सत्ताधारी माणसं दुसऱ्यांचे आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं पळवतात. कदाचित डिलिंग जर झालं उद्या, हे तमाम पुणेकरांना सुद्धा लक्षात असलं पाहिजे, तर ते परत म्हणतील तुम्ही आहे तिथंच कसब्यात बसा, लोकसभा लढू नका, कारण लोकसभा आम्हाला जड जाईल, आम्ही लोकसभा लढवतो, उद्या तुम्हीच परत मन तुमचं आमच्यावर आलंच, प्रेम जुळलं तर परत आपलं जुगाड होऊन जाऊ देऊ आणि तुमची जागा तुम्हाला तशी सेफ मध्ये राहील, अशी कदाचित तडजोड केली जाऊ शकते, अशी त्यांच्यातच कुजबूज आहे. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये काय, परका माणूस खासदार होणार नाही तर काय होणार? मी जरी सुरुवातीला या शब्दावर चर्चा करत असलो तरी तमाम पुणेकरांच्या, मग ते पेठांमधले असतील, पेठांच्या आसपासच्या सगळ्या पूर्व भागातले असतील, पश्चिम भागातले असतील, दक्षिण भागातले असतील, उत्तर भागातले असतील, चतुर्सीमा ठरलेले आहेत, लोक सगळे ऍक्शन मोडवर आहेत. पुण्याच्या विद्यमान आमदारांचं सुद्धा भवितव्य फार चांगलं नाही, बदल होणार आहे, बदल घडणार आहे. काही पक्षांतर्गत बदल घडेल आणि काही लोकांकडून बदल घडेल, त्याच्यामुळं विद्यमान आमदार परत रिपीट दिसतील की नाही याची शक्यता फार धूसर आहे. कारण राज्याच्या आणि केंद्राच्या सगळ्या धोरणामुळं लोकांमध्ये सत्ताधाऱ्यांप्रती जी काही राग किंवा मनामध्ये चीड आहे, लोक जे काही हतबल आहेत स्वतःच्या अंतर्गत सगळ्या विषयांवर, ह्या लोकप्रतिनिधी नावाच्या व्यक्तींनी चकार शब्द सुद्धा सभागृहात काढला नाही, ना राज्याच्या काढला ना देशाच्या काढला.
त्याच्यामुळं परका माणूस सगळीकडं सेट होत असताना Pune लोकसभा सुद्धा परक्या माणसाला गेली तर वेगळं वाटायचं कारण नाही. तर तुमचा आमचा समन्वय हा फार अवघड झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जेवढे काही विरोधक आहेत, दुसरे कार्यकर्ते आपल्याला डावलतील, आपल्या पुढे जातील, मोठे होतील किंवा कदाचित आपल्याला सोबत घ्यायचे नाही, ह्या पाप मनस्वी आविर्भावामध्ये ती आपली ताकद मजबूत करायला तयार नाही आणि जेवढे विरोधात आहेत त्यांना ताकदीनं सोबत घ्यायला तयार नाहीत. याचा फायदा 100% सत्ताधाऱ्यांना होणार आणि परका माणूस खासदार होणार. लिहून घ्या माझ्याकडून. पटतंय का पुणेकरांनो? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.